साहेब कोकणातील अनधिकृत मासेमारीवर मारेवर बंदर आणण्यासाठी आपण ड्रोनची संकल्पना आणली आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला उत्पादनात वाढ झाली अशी बातमी आहे नेमकं काय बातमी नाही त्या बाबतीमध्ये आमचे फिशरीज कमिशनर तावडे येऊन स्वतः येऊन तुम्हाला अधिकृत माहिती देऊन गेलेली आहे बातमी त्याच्यानंतर तुम्ही केली सत्य जे काय आमच्या मत्स्य खात्याने केलेली ज्या काही कारवाया आहेत त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत मासेमारी जी चालू होती प्रामुख्याने एल डी फिशिंग त्याची जी नियम आहे आणि म्हणून त्याच्याविरुद्ध जे काही कारवाई आमच्या महायुतीच्या सरकारने केली ड्रोनची असो किंवा अन्य विषयाची कारवाई त्या बाब त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मत्स्य उत्पादनामध्ये वाढ झालेली आहे पण आपल्याला आज खात्री आहे की खरोखरच एलईडी आणि अवैध मासेमारी बंद झालेली लक्षात घ्या कुठलाही विषय शंभर टक्के कधीही बंद होत नाही आमचे प्रयत्न सुरू आहेत वर्षानुवर्ष जे काही ई डी मासेमारी सुरू होती त्याच्यामध्ये आळा आणण्यामध्ये आम्ही थोडे यशस्वी झालेलो हो। आहोत अजून शंभर टक्के आमचे प्रयत्न सुरू आहेत आम्हाला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये हो जी शिस्त आम्हाला सागरी सुरक्षेच्या निमित्ताने आणायची आहे ती निश्चित पद्धतीने आम्ही यशस्वी करू मासेमारीला स्थितीचा दर्जा दिल्यामुळे मत्स्यमार समाधान येत नेमकी संकल्पना काय मुळामध्ये जे फायदे शेतकऱ्यांना आतापर्यंत महाराष्ट्र सरकार म्हणून किंवा दे सरकार म्हणून आम्ही आता देत आलेलो आहे कुठेही नुकसान भरपाई झाली तर त्या वादळामुळे कशामुळे तर त्या निकषामध्ये मच्छीमारांना कसं बसवायचं हे आत्तापर्यंत आमच्या सगळ्यांच्यासमोर तो प्रश्न होता आता मत्स्य ला शेतीचा दर्जा दिल्यामुळे जी नुकसान भरपाई आपण शेतकऱ्यांना देतो तीच नुकसान भरपाई आपण मासेमार मच्छीमारांना पण देऊ शकतो अन्य विमामध्ये असो घरामध्ये असो साधन समृद्धीमध्ये असो जे काही सबसिडी आणि चांगल्या योजना हे आत्तापर्यंत शेतकऱ्यांसाठी लागू होते आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी सुरू केलेल्या अतिशय महत्त्वाच्या काही शेतकऱ्यांसाठी योजना होत्या किसान क्रेडिट कार्डसारखी एक चांगली योजना होती ती ही आता मच्छीमारांसाठी आम्ही उपलब्ध करून देऊ शकतो अशा पद्धतीचा क्रांतिकारी निर्णय घेणारा आमचा महाराष्ट्र हा पहिला राज्य आहे आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेला हा निर्णय हा मच्छीमारांसाठी क्रांतिकारी आतापर्यंत ज्या जिल्हा बँका आहेत त्या शेतकऱ्यांच्या बँक म्हणून ओळखल्या जायच्या त्याच्यामध्ये अशक्य महत्वाच्या योजना त्याच्यामुळे ग्रामीण अर्थकारणाला बळ मिळायचं आणि आता त्या दिवशी ज्या बैठका आम्ही राज्य सहकारी बँकेचे चेअरमॅन आदरणीय अनस्कर साहेबांबरोबर आम्ही त्यांना म्हणत होतो की बाबा काही महत्वाच्या योजना ज्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही लागू करतायत ते हा पुढे तुम्ही मच्छीमारांसाठी पण आता लागू करा त्या पद्धतीचे निर्देश तुम्ही प्रत्येक जिल्हा बँकेला जे किनारपट्टीतल्या जिल्हा बँके आहेत त्यांना तुम्ही द्या अन्य गोड्या पाण्यातल्या मच्छीमारांना पण प्रोत्साहन करण्यासाठी द्या मग ते आमच्या सगळ्यांची बाजू ऐकल्यानंतर त्यांनी राज्य सहकारी बँकेच्या वतीने हजार कोटी हे फक्त मच्छीमारांच्या योजनेसाठी त्यांनी तरतूद करून ठेवलेली आहे योजना बनवण्याचं काम आमच्या खात्याच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे जशात त्या योजना सुरू होतील मच्छीमारांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीची तरतूद राज्य सहकारी बँके करून एक महाराष्ट्रातील देशातील एक मोठं बंदर आहे आपण त्याला झोपडी मुक्त केलं लोकांनी समाधान व्यक्त केले आता त्याचा विकास कधी होता मुक्त केलेला आहे पुढे विकासामुळे जिथे अवैध पद्धतीने तिथे धार्मिक स्थळं बांधलेली आणि त्याच्यामुळे जे काही आम्हाला तिथे स्थानिक मच्छीमारांवर नुकसान होत होतं त्याच्यामुळे गैरप्रकार तिथे चालू व्हायचे हो त्या सगळ्या गोष्टीला आमच्या खात्याअंतर्गत आम्ही कारवाई केली त्याच्यानंतर बावीस कोटी हे आमच्या खात्याअंतर्गत मिरकरवाड्याचा पहिला टप्पा म्हणून तिथे विकासासाठी आम्ही तरतूद केलेली आहे त्या सगळ्या त्याचं टेंडर आता निघालेलं आहे जूनच्या पहिल्या आठवड्यात आम्ही त्याचं भूमिपूजन करण्याचे आमची आमचे प्रयत्न आहे काही दिवसामध्ये ते सगळे विषय होतील आणि लवकरच मिरकर वाड्याचा विकास हा खऱ्या आतानी तिथे मार्गी लागते ना त्याचं पण काही निविदा प्रक्रिया सगळे निविदा प्रक्रियेमध्ये आहे पारदर्शक पद्धतीने आम्ही निविदा प्रक्रिया करतोय जेणेकरून जुन्या चुका परत होता कामा नाही परत अतिक्रमण तिथे वाढता कामा नाही आणि म्हणून कंपाऊंड हॉलपासून ऑप्शन हॉलपासून सगळेच विषय आम्ही आता टप्प्याटप्प्याने मार्गी लावतो सर्व्हिस म्हणतो okay. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा एक संकल्प आहे की आपण जसं रस्ता रेल्वे तसं जल वाहतुकाला पण आमच्या सरकार प्राधान्य द्यावं असं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची एक दूरदृष्टी संकल्पना आहे त्या त्याच त्याच्यात धागा धरून लवकरच एक रोरो सर्व्हिस जी मांडवा आणि माझगाववरून थेट रत्नागिरीमध्ये तुमच्या तीन ता, तासामध्ये ता पोहोचेल मालवणमध्ये आणि विजयदुर्गमध्ये पावणे पाच तासामध्ये साडेचार तासामध्ये पोहोचेल ज्या रोरो मध्ये शंभर गाड्या आणि पाचशे पॅसेंजर आम्ही माझगाववरून लवकरच सोडणार आहोत जस ती मोठी बोट किंवा क्रूज आता महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या किनारपट्टीकडे आलेली आहे जसंच आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्याची पाहणी करतील लवकरच आम्ही ती सर ती पूर्णतः पूर्ण बोट गणप गणेश चतुर्थीच्या अगोदर आमच्या प्रवासी भाडे आता एकदा सगळं ती बोटाची निश्चित ना प्रवासी भाड्याच्या संदर्भात आम्ही वेगळी बैठक घेऊन त्याच्यासाठी वेगळी पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला एक चांगली बातमी आम्ही देऊ कायमस्वरूपी जलवाहतूक कायमस्वरूपी आहे दररोज जी सुरू होणार जी गणपतीच्या निमित्ताने श्री गणेश आम्ही करणार आहोत ती दररोज सुरू होणार रोज जी ती बोट इथे येईल इथे ती इथे दोन तास थांबणार परत त्याच दिवशी परत जाणार दुसऱ्या दिवशी परत येणार राणी साहेब कोणी कसं होतं मत्स्य मंत्री वेगळे आणि बंदर मंत्री वेगळे आज आपल्याकडे दोन्ही खाते आहेत आणि कोकणातल्या बंदरांची आपण अवस्था पाहिली तर अतिशय वाईट आहे ह्यांच्यासाठी आपली काय योजना आहे का बघा याच्यासाठी खऱ्याने तुम्ही आदरणीय दे देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार मानले पाहिजे की ह्या सरकारमध्ये त्यांनी दोन्ही खाते एका आमदाराला किंवा मंत्र्याला दिलेली आहे आणि ते पण कोकणाच्या कामदाराला ही जबाबदारी दिली असल्यामुळे मला असा विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये हो इकडे राज्यामध्ये असलेली बंदरं उदाहरण वाढवण बंदरचं मोठं बंदर आपल्या राज्यामध्ये येत आहे त्यानंतर एक पंधरा ऑपरेशनल बंदरं जे आपल्या राज्यामध्ये आहेत त्यालाही ताकद देण्याचं काम आर्थिक ताकद देण्याचं काम आमचं सरकार करत आहे तुम्हाला ती माहिती देऊ एकत्रित मत्स्य आपण टाकलेलं लक्ष असेल काही नवीन उपाय मत्स्य उत्पादनामध्ये काही अपेक्षित वाढ होत असे आपण जसं रत्नागिरीचे आकडे तुम्हाला आम्ही वर्ष आमचं सरकार तर एक वर्ष झाल्यानंतर आम्ही मत्स्य खात्याच्या माध्यमातून केलेले जे प्रयत्न आहे त्याच्यामुळे या खा उत्पादनामध्ये झालेले वाढ आदर साधारण आता आपण सहाव्या क्रमांकावर आहोत समुद्र त्या मासेमारीमध्ये सोळाव्या क्रमांकावर आहोत गोड्या पाण्याच्या मासेमारीमध्ये आमचे प्रयत्न आहे की आम्ही पहिल्या पाच मध्ये आमच्या राज्याला आंध्र आणि केरळच्या तुलनेमध्ये आणण्यासाठी आमची तयारी आहे आणि त्या दृष्टीकोनं आम्ही उपयोजन राखू